फुल. आता आदित्य बघू, पहिलं पेन उचलायला आदित्य. ठेवून दे कुठतरी, कुठतरी मान, ह्याच्यासारखंच लाईनमध्ये मान त्याला. बरं ठीक आहे, दुसरा देखील पेन तो मान ना आधी बाळा, मान कुठं पण. फिगर बनव पुन्हा पहिल्यासारखी, त्याच पेनने फिगर बनायची पुन्हा. विचारात पडलेला आदित्य सॉल्व करेल का हा पझल? एक उचलला, दुसरा उचलून ठेव कुठतरी त्याला. एक नाही नाही झाला दुसरं, दोनदा उचलेला असतो.
टीचर निघला मग ह्याच्यात.
निघला, परंतु पेन तो ठेवून दे ना, फिगर कुठं मेंटेन झाली? ठीक आहे, तुझं म्हणणं आहे ना इरेजर बाहेर निघले, पण फिगर कुठं मेंटेन झाली? पहिल्यासारखी फिगर दिसते तुला? ठीक आहे, ठेवतो पेन पटकन कुठतरी. कुठं ठेवील आदित्य पेन?
हो टीचर, वापस एकदा.
मध्ये आलाय, बघू परीक्षित काय करतो. सगळे मुलं खूप एक्सायटेड होऊन बघत आहेत. ठीक आहे, परीक्षितने पहिला पेन उचलून ठेवायला लागलाय. ठेव बाळा कुठतरी त्याला. Very good. आता दुसरा पेन परीक्षितचा राहिलाय. खूप विचारपूर्वक गेम खेळत आहे परीक्षित. आता एकच पेन उचलायचा आहे फक्त त्याला. इरेजर तर बाहेर आले, परंतु एक पेन उचलून त्याला आता फिगर मेंटेन करायची. ठीक आहे, दुसरा पेन उचलून ठेवला. बघा, डब्ल्यू तयार केलंय त्याने किंवा एम तयार केलंय, परंतु फिगर मेंटेन राहिली नाही, इरेजर बाहेर निघलं. ठीक आहे, पुढचा ट्राय मध्ये करत आहे मनोज. बघू मनोज काय करतो तर. विचारात पडलेला मनोज करेल का फिगर सॉल्व? हां मनोज, कर बाळा फास्ट.
अशीच राहिली पाहिजे.
हां, फिगर मेंटेन अशीच राहिली पाहिजे, फक्त इरेजर बाहेर निघलं पाहिजे. अरे रे रे रे.
टीचर आम्हाला
आताशी कळलं कसं, आताशी कळलं.
कशावर?
चला, एक पेन ठेवला, दुसरा पेन बघू मनोज कुठं ठेवतो.
तशीच आकृती राहिली पाहिजे.
आकृती मात्र तशीच राहिली पाहिजे. इरेजर बाहेर निघले, परंतु आकृती.
तुझे पेन इकडं करायला जमतोय?
हां, कुठं करा, फक्त एकच पेन राहिला पण उचलास तुझा.
अरे यार.
तिचे पण ह्यो पेन उचलून ठेवलं, ह्यो इकडं करायला जमतोय का?
एकाच पेनला तुला मूव्ह करायला जमतं, एकाच पेन हलवायला जमतं तुला आता.
एकच.
एक हलवलायस तो ऑलरेडी, आता फक्त एकच राहिला.
टीचर, जमतंय पण हे.
काय करत आहे? चला बघू शुभांगी काय करते. ठीक आहे, पहिला पेन मूव्ह केलाय, आता एक पेन राहिलाय. इरेजर अजून आतमध्येच आहे. ठीक आहे.
तीन तरी पेन हलवतात.
हां. थांब थांब थांब. आता दुसरा पेन मूव्ह करून शुभांगिनीने फोर बनवलंय. बघा, इरेजर बाहेर निघले, परंतु फिगर मेंटेन झाली नाही. आदिती तयार करत आहे. बघू आदिती कसे. चला, पहिला पेन उचललेला आहे आदितीने. ठीक आहे, आता एकच पेन. आदितीने इनकम्प्लीट एच बनवलेला आहे, परंतु फिगर मेंटेन झालं नाही, इरेजर बाहेर निघले. ओके, छान ट्राय केला. हे बघा, मी फर्स्ट पेन उचलेला, हा इथं ठेवला. त्याच्यानंतर बघा असा ठेवला. त्याच्यानंतर हा सेकंड पेन उचलला आणि हा इथं ठेवला. आता बघू शकतात, फिगर देखील जशा तशी मेंटेन राहिली, इरेझर देखील फिगरच्या बाहेर आलं. बघा, इतकं इझी होतं. थोडंसं अजून डोकं लावलं असतं तर सॉल्व्ह झालं असतं.